CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाकडून विविध सेवा गौरव व जीवन गौरव पुरस्कारासाठी प्रस्ताव निमंत्रित. पत्रकार आणि सामाजिक कल्याण व न्याय हक्कासाठी संघर्ष आणि अविरत उपक्रमाने लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ ही संघटना गेल्या 4 वर्षात महाराष्ट्रात अग्रेसर ठरलेली आहे. या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून पत्रकारिता, सर्व मीडिया क्षेत्र, साहित्य, प्रबोधन, जागृती, समाजसेवा क्षेत्र, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, संगीत, लोककला, कृषी, संशोधन, आपत्कालीन मदती, मार्गदर्शन, वंचित, निराधार, अपंग, रुग्ण सहकार्य सेवावृत्ती, ग्रामीण विकास, पर्यावरण आणि इतर विविध क्षेत्रात नेत्रदीपक कार्य करणाऱ्या अग्रेसर नामवंतांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. आपले भरगच्च उपक्रम, पत्रकार चळवळीच्या संघर्षशील वाटचालीचे भेदभावरहित वाटचाल करणारी ही संघटना आहे. महाराष्ट्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील नामवंतांसोबत प्रोत्साहनपर शक्तीचे बळ उभे करणे हा संघटनेचा संकल्प आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्री किंवा निसर्गरम्य स्थळी हा पुरस्कार समारंभ राहणार आहे. यामधील प्रतिष्ठेच्या पुरस्कारासाठी विविध क्षेत्रातील अग्रेसर व्यक्तींचे प्रस्ताव निमंत्रित आहेत. पत्रकार व समाज जागृती, संघटन, स्वास्थ्य, मनस्वास्थ्य, कायदेविषयक मार्गदर्शन, मानवी जीवन मुद्द्यांवर प्रसार, आरोग्य शिबिरे, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरे अशा उपक्रमांनी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची नियमित वाटचाल आहे. या सेवा कार्याला आर्थिक सहकार्य म्हणून नाममात्र नोंदणी शुल्क यासाठी ठेवण्यात आले आहे. या भव्य दिव्य पुरस्कार समारंभातील प्रतिष्ठेच्या पुरस्कारासाठी इच्छुकांनी आपल्या पिनकोडसह संपूर्ण पत्ता व संपूर्ण माहिती तपशिलासह सोबत 4 पासपोर्ट, आधार कार्ड आणि उपक्रमाचे फोटो व वृत्तपत्रातील प्रकाशित बातम्यांच्या कटिंगसह दिनांक 20 एप्रिल 2025 पर्यंत खालील पत्त्यावर पाठवावेत. पुरस्कारासाठी निवड झाल्यानंतर पुरस्कार अर्थींना निवडपत्र आणि निमंत्रित पत्रिका पाठवण्यात येईल. यामध्ये पुरस्कार मंजूर करण्याचा निवड समितीचा निर्णय अंतिम राहील. आपले प्रस्ताव माननीय श्री प्रदीप खाडे, ज्येष्ठ पत्रकार, राष्ट्रीय उपाध्यक्ष, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, पितृछाया, खेडकरनगर, अकोला, विदर्भ, पिनकोड 444001.
किंवा मोबाईल क्रमांक 9822230025 या पत्त्यावर पाठवावेत. अधिक माहितीसाठी संपर्क करावा 9881304546 या क्रमांकावर, असं आवाहन संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम देशमुख व सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे. CT India News साठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळक्कर.
सर्व सामाजिक सेवाव्रती सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र, जय मानवता. मी संजय देशमुख, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, एक समाजाभिमुख राष्ट्रीय संघटना. मित्रांनो, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ हे सामाजिक न्याय आणि पत्रकारांसाठी पत्रकार कल्याण कार्यात काम करणारी महाराष्ट्रातली एक अग्रेसर संघटना ठरलेली आहे. तशा प्रतिक्रिया महाराष्ट्रातील तमाम पत्रकारांकडून, सामाजिक नेत्यांकडून आणि अधिकाऱ्यांकडून आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ ही स्वतः तर महाराष्ट्रभर काम करतच आहे, परंतु विविध क्षेत्रात जे नेत्रदीपक कार्य करणाऱ्या नामवंत मंडळी आहेत त्यांनाही प्रोत्साहनपर शक्तीचं एक नवं बळ प्राप्त व्हावं, जेणेकरून चैतन्य शक्तीने त्यांना पुढेही आणखी काम करण्याची प्रेरणा व्हावी, या उद्देशातून लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाने महाराष्ट्रातील पत्रकारिता, सामाजिक, शैक्षणिक, साहित्य सेवा, कृषी विकास आणि संशोधन, निर्मिती, संस्कार व जागृतीच्या क्षेत्रात नेत्रदीपक कार्य करणाऱ्या अग्रेसर नामवंत व्यक्तींना पुरस्कारांच्या प्रोत्साहनपर सन्मानाने सन्मानित करण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाकडून लोकस्वातंत्र्य सामाजिक सेवा गौरव, लोकस्वातंत्र्य जीवन गौरव अशा विविध पुरस्काराने विविध क्षेत्रातल्या नामवंतांना पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्री किंवा एका मोठ्या निसर्गरम्य स्थळी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ हा गेल्या 4 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अफाट कार्य करीत आहे. हे सर्व आपण फेसबुकद्वारे, प्रसार माध्यमांद्वारे बघतात आहात. अकोल्यामध्ये गेल्या 44 महिन्यापासून विचार मंथन मेळावे आणि मुंबईत पण नियमित कार्यक्रम, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील मराठवाडा, कोकण, नागपूर, वर्धा अशा सर्व ठिकाणी मोठे कार्यक्रम लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पार पडलेले आहेत. या अशा मोतीबिंदूच्या क्षेत्रातही गेल्या 10 वर्षापासून, म्हणजे यापूर्वीचं संघटन जे आमचं जिल्हा संघटन होतं त्यामार्फतही आम्ही काम करत होतो. मोतीबिंदूच्या क्षेत्रात, आरोग्याच्या क्षेत्रात स्वास्थ्याला सावरण्याचं मोलाचं कार्यही ही संघटना करते आहे. कायदेविषयक क्षेत्रामध्ये, संविधानिक जागृती क्षेत्रामध्ये आणि अनाचाराविरुद्ध प्रखर लढा देऊन समाजाला आणि पत्रकारांना न्याय देण्याचं काम आणि पत्रकार हल्ल्याचे जास्तीत जास्त प्रकरणं महाराष्ट्रातून उचलणारी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ ही एकमेव संघटना आहे. तर अशा अनेक कार्यानंतर आपल्या पत्रकारांना आणि समाजातील सेवाव्रतींना प्रोत्साहनपर सन्मानाचं एक बळ प्राप्त व्हावं, त्यांचा आनंद द्विगुणित व्हावा आणि सामाजिक विकासाची प्रक्रिया वाढावी या उद्देशाने लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ सिद्ध झालेला आहे आणि त्यासाठी या नवीन उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. तर या उपक्रमासाठी, या पुरस्कार वितरण समारंभात सहभागी होण्यासाठी आपला प्रस्ताव संपूर्ण माहितीनिशी पाठवायचा आहे. तो कसा पाठवायचा, कुणाकडे पाठवायचा आणि अधिक माहितीसाठी कुणाशी संपर्क साधावे या बाबतीची सर्व माहिती वृत्तपत्रातून प्रसिद्ध झालेल्या बातम्यांमधून आणि फेसबुकवर सुद्धा टाकण्यात आलेली आहे. तर या अशा कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं, आपले पुरस्कार या पुरस्कार समारंभासाठी पाठवावेत असे आपणास आवाहन आहे. परत सर्वांना नमस्कार, सप्रेम नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र, जय मानवता. सामाजिक विकासाची प्रक्रिया अधिक प्रशस्त करण्यासाठी आपण सर्व सोबत सोबत मिळून काम करू. त्यासाठी आपणास मी आवाहन करतो की लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाला, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या पाठीशी आपल्या सर्वांचे बळ उभे राहा.